हा, म्या ठेवली ना ते बातमी लावायसाठी. अजून अडकून ठेवायची होती, पण आता. देऊळगाव राजामध्ये संपूर्ण अतिक्रमण काढण्यात आलं, परंतु हे अतिक्रमण या नालीपासून ते समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत बऱ्याच दिवसापासून हा मलबा पडलेला असल्यामुळे एका बाजूने रस्ता दुरुस्त होणे बाकी आहे व पलीकडच्या बाजूने अजून काम सुरू असल्यामुळे नागरिकांची वाहतुकीची कोंडी होत आहे. ही वाहतुकीची कोंडी लवकरात लवकर या लोकांनी दूर केली पाहिजे. येथील हा मलबा हटवल्यास या खांब्याच्या इकडच्या बाजूने सुद्धा हा रस्ता मोकळा होऊन इथे लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त झाला पाहिजे. पोलीस प्रशासन येऊन सुद्धा इथे ट्रॅफिक कंट्रोल केला जातो, पण इथे कोणत्याही प्रकारचा कंट्रोल होऊ शकत नाही, कारण हा इथे रस्ताच असा निकृष्ट, निकट बनलेला आहे की बघा, हा मलबा येथील हटवला जर गेला.
अरे खाली रप घे, रप रप, हा बस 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 बस. अरे घाल त्याच्या अंगावर, घाल घाल.
अहो ऐका हो, मी लाईव्ह करून राहिलो, तुम्ही म्हणून राहिले अंगावर घाल.
ए,
ए करे तो इकडे कशाला यायचा अर्धा रस्ता सोडून?
साईडला येऊ राहिला, पुढे त्याला चिपरा लागा.
मग इथं तुला नंतर पाहून घेतो म्हणतो जो ते म्हणतो तुला लागली फिरायला.
हो, नंतर पाहतो. त्याची गाडी.
खूप परेशानी होत आहे सकाळच्या टायमाला. जाऊ दे.
जमलं जमलं.
हा.
पलटी आरामशीर आरामशीर आरामशीर, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
इथून दोतर्फा रस्ता तयार होऊ शकतो. ॲट ए टाइम एका वेळेस 4 गाड्या जाईल एवढा रस्ता रुंदीकरण चालू असताना सुद्धा येथे ह्या गाड्यांची गर्दी आहे. कारण या गाड्यांची गर्दी कमी करण्यासाठी हा मलबा इथून हटवून हे समोरचं एका बाजूचं जे अतिक्रमण काढण्यात आलं त्यातील सुटलेलं अतिक्रमण आहे, हे लवकरात लवकर सुटलेलं अतिक्रमण पूर्ण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील अतिक्रमण दुरुस्त झाल्यास ही लोकांची वाहतूक कोंडी थांबणार आहे. ही वाहतूक कोंडी थांबण्यासाठी शासन प्रशासन कोणतीही यंत्रणा राबवली तरी एवढी गर्दी या शहरामध्ये आहे की ही गर्दी कंट्रोल करणे जरुरीचे असताना मलबा हटवल्याशिवाय येथील वाहतूक कोंडी थांबत नाही. तिकडून बाहेरून बायपासवरून येणाऱ्या गाड्या सुद्धा येथे बंद केलेल्या आहेत. बायपासहून येणारी कोणतीही गाडी इथे येत नाही, तरीसुद्धा येथे मोटरसायकलचीच एवढी भडीमार आहे की फोर व्हीलरला बिलकुल जागा नाही. आणि एक दोन फोर व्हीलर ट्रॅक्टर इथे जर या पॉईंटवर आले तर कोणतीही गाडी अर्धा तास, एक तास, 2 तास जवळजवळ लोकांना वेटिंग करावं लागते. त्याकरिता जास्तीत जास्त फोर व्हीलरवाल्यांनी बायपासचाच वापर करावा. परंतु शासनाने हा मलबा हटवल्यास फक्त हे एक केंद्रबिंदू 100 फूट, जवळपास 100 फुटाच्या अंतरामध्येच बालाजीच्या वेशी समोर ची ही समस्या आहे. ही समस्या दूर करण्यासाठी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याजवळील हे जे मलबा पडलेला आहे उजव्या बाजूचा, आंबेडकर पुतळ्याच्या बाजूचा, इकडून इथून तिथून संपूर्ण रोड झाला, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळीलच हा मलबा जर हटवल्यास बऱ्याच प्रमाणात वाहतूक सुरळीत होऊ शकते. वाहतूक सुरळीत करण्यासाठी येथे ट्रॅफिकचे पोलीस कर्मचारी सुद्धा आहेत, परंतु त्यांच्याकडून सुद्धा ही वाहतूक कंट्रोल होऊ शकत नाही, कारण फक्त एकच गाडी जाण्याचा येथे मार्ग आहे. याकडे कोण कधी पाऊल उचलेल आणि या समस्यातून कधी सुटकारा मिळेल? खरं पाहता नगरपालिका CO साहेब यांनी त्यांचं नाव मोकळ आहे आणि मोकळकर त्यांचं नाव पडलेलं आहे. संपूर्ण देऊळगाव राजाला मोकळं करण्याचं काम त्यांनी केलं आहे, परंतु येथे कोणते काय अडीअडचण आहे हे आपल्याला समजू शकलं नाही. एवढे संपूर्ण रस्ते मोकळे केले असताना या कोपऱ्यावरील हे अतिक्रमण अजून दूर झालेलं नाही. हे अतिक्रमण दूर झाल्यास ही वाहतूक कोंडी संपूर्णपणे नील होऊ शकते.
साहेब, हे अतिक्रमण ही मालकी हक्काची जागा आहे. या ठिकाणी ही मालकी हक्काची जागा आहे आमच्या काही चर्मकार मंडळींची, तर त्याचं प्रकरण चालू आहे. भूसंपादन झाल्यानंतर याचा विषय मार्गी लागणार आहे. धन्यवाद.
नाही, पण मग हे माल इथून उचलल्या जाणार, उचलू शकत नाही का?
नाही, हा मला सांगा तुम्ही, ही मालकी हक्का काही आपले जे चर्मकार समाजाची मंडळी, SC मंडळी आहेत, त्यांची ही मालकी हक्काची जागा आहे. मालकी हक्काच्या जागेमध्ये त्यांचं प्रकरण चालू आहे. ते मोजणी झाल्यानंतर सविस्तर सगळ्या गोष्टी शासनाच्या नियमानुसार होणार आहे.
मला काय म्हणायचं, पाठीमागून आता ही सरळ आलेली नाली आहे.
हो.
ज्या दिवशी हा मलबा पाडला, हा मलबा जरी नुसता सरळ केला, तुम्हाला बांधायचं त्यावेळेस बांधा, पण मलबा जरी सरळ केला तर गाड्या जाऊ शकतील ना.
पण ही मालकी हक्काची जागा याला कॉमन मालकी हक्काची जागा
मग मालकी हक्काची जागा पाडू कोण दिली तुम्ही? पाडू कोण दिली तुम्ही?
आता तुम्ही बघायचं असतं अगोदर, आता काय काय झालं, काय काय नाही झालं. आता या ठिकाणी तुम्ही सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे.
ही मालकी हक्काची जागा आहे म्हणता तुम्ही, तर
हो दादा, या सगळ्या समाजाच्या जागेत यांच्या मग हेच प्रकरण या ठिकाणी मोजणी येणार आहे. मोजणीनंतर हे सगळं सुरळीत होणार आहे.
सुरळीत होणारच आहे.
हां
पण आज जो मलबा खाली पडलेला आहे, हा मलबा जरी व्यवस्थित केला तरी हा ट्रॅफिक हे होऊ शकतो.
हां, या ठिकाणी
मलबा ज्या दिवशी तुमच्या घराला JCB लावली तुम्ही कुठंतरी कमजोर पडले त्या टायमालाच शिवनं मुख्य अधिकाऱ्यानं जेसीबी लावली, कारण त्याला माहिती आहे की हे प्रकरण कसं आहे कसं नाही.
हां हां,
मग मलबा पडलेला मलबा नुसता सरळ केला तुमचा
नाही आता हे आता प्रकरण न्यायप्रविष्ट असल्या कारणाने थांबलेलं आहे.
नाही नाही, न्यायप्रविष्ट असेपर्यंत मग काय एवढी वाहतूक कोणी थोडी काय थांबू देणार आहे कोणी?
बघा साहेब, आता तुम्ही तुमच्या सोयीनुसार आता तुम्ही साहेबांना बोला, सगळ्या गोष्टी करा तुम्ही.
नाही, माझं असं म्हणणं आहे की तुमचं जिथपर्यंत आहे तुम्ही एक इंच जागा सोडू नका.
नाही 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 हो साहेब, यांचं प्रकरण चालू आहे, ते आता काही दिवसात मार्गी लागणारच आहे.
मला काय म्हणायचं, तुम्ही तुमची एक इंच सुद्धा जागा सोडू नका, पण सध्या जे मलबा पडलेला आहे हा मलबा जर सुरळीत केला जेसीबी आणून यांनी, तर ही वाहतूक कोंडी लोकांची म्हणजे अडचण दूर होऊ शकते.
हां, मलबा कसं काय बाजूला होणार आहे सर?
बाकी
या ठिकाणी हे न्यायप्रविष्ट आहे, हे शासनाच्या मोजणी झाल्यानंतर याचा निकाल लागणार आहे. त्याच्या तोपर्यंत हे जागेला काहीही करू शकत नाही. ऑलरेडी जागा ठेवण्याचे निर्देश त्याचे शासनाने दिलेले आहेत त्यांना.
नाही नाही,
वरती पोलीस स्टेशनमधून सुद्धा पत्र दिलं आहे. तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत की जागेची मोजणी होईपर्यंत कोणी या ठिकाणी आता काही काम करू नये म्हणून. हे बघावे तुम्ही, हे पडताळणी करा, त्याच्यानंतर तुम्ही बघा.
मी पडताळणी तेच म्हणतो. माझं म्हणणं काय आहे की सरळ सरळ फक्त जे हे इथं 150 फुटाचं आहे, इथं हे फक्त मलबा दुरुस्त झाला पाहिजे.
हो हां हां,
मी कोणाचं घरपाडा म्हणत नाहीये.
नाही पर पाडायचा विषय नाही हो सर, मलबा बरोबर आहे, पण ज्या ठिकाणी यांनी आपल्या नगरपालिकेने याच्यावर निर्णय घेतला पाहिजे मग.
माझं म्हणणं हा मग तेच ना, त्याच्यासाठी तर मलबा थोडासा सरळ करण्यासाठी थोडंच काही इथं कोणी अडवणार आहे, पण मग आपली समस्या मांडणं बी आपलं काम आहे.
हां हां, नगरपालिकेने निर्णय. बरोबर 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 आणि हा रस्ता पलीकडचा पॅच जर पूर्ण बनवला तर ही लेन चालू होऊ शकते पलीकडच्या बाजूला.
या समस्यावर समाधान निघतं का नाही, कधी निघू शकतं कधी निघणार नाही. हा आता पलीकडची लँड तर समजा
पलीकडची लेन त्या ठिकाणी आता व्यवस्थित पलीकडे चांगलं त्या ठिकाणी काम झालेलं आहे.
हा
पलीकडची लेन व्यवस्थित झाल्यानंतर त्या ठिकाणी चालू होईल सगळी गोष्ट.
म्हणजे आता चाललं लोकांना ओव्हरटेक करून सुरू केलं ना तिकडून तिकडून तसं पलीकडून जाऊन डायरेक्ट म्हणजे कच्च्या कामावून.
परत पहिले तर हा एक एक हा हो एक एक हो चालू झालं ना, आता चालू होऊन जाईल ना. जोपर्यंत क्युरिंग पिरियड असतो तोपर्यंत त्याला करता येत नाही, तरी काही दिवस हे विकास कामासाठी काही दिवस आपल्याला थांबावं लागते सगळ्या गोष्टीमध्ये. जेव्हा चांगलं करताय आपलं शहर चांगलं होतंय.
नाही नाही, कोणतं काही चांगलं काम होण्यासाठी काही अडचणीचा समस्याचा सामना करावाच लागत असतो.
मग आता इथे या ठिकाणी पोलीस ट्रॅफिक कंट्रोल करण्यासाठी पोलीसवाले आहेत, या ठिकाणी सगळ्या गोष्टी करत आहेत.
परंतु नाही बोललो ना, राहुल भाऊची पण बाईट घेतली मी की त्यांची काही अडचणच नाही ना, ते तर त्याचं काम करू आले.
हो बरोबर बरोबर
फक्त ही जागा थोडीशी कंजेस्टेड झाल्यामुळं आणि लय जास्त जागेचा नाही ना का, हा फक्त प्रॉब्लेम इथलाच थोड्या जागेसाठी आहे. ज्या अर्थी आता बिल्डिंग पाडल्यात फक्त मलबा इकडे एका थोडा साईडला केलं, जिथून मग मोजून घ्यायचं तिथून काम करणारच आहेत.
चला धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. काय नाव तुमचं?
माझं नाव तुषार शिपणे. तुषार शिपणे, इंजिनियर.
इंजिनियर तुषार शिपणे साहेबांनी आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती दिली. त्यांचं म्हणणं सुद्धा खरं आहे. आता न्यायप्रविष्ट प्रकरण जरी असलं तरी एक गावच्या जागेचा समस्या म्हणून आपल्याला त्याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
अशाच अनेक देऊळगाव राजातील छोट्या मोठ्या समस्या आपण देऊळगाव राजा लाईव्हच्या माध्यमातून मांडत राहतो. कधी चांगला प्रतिसाद मिळतो, कधी वाईट प्रतिसाद मिळतो, परंतु सकारात्मक चर्चेतून कोणती ना कोणती चांगली गोष्ट तयार होते. कुणा अधिकाऱ्याला वाईट वाटू शकतं, कुणा एखाद्या खाजगी माणसालाही वाटू शकतं, परंतु वाईट मानून घेण्याचं काम नाही आहे. प्रत्येकानं आपापलं जे अधिकार क्षेत्र आहे त्या अधिकार क्षेत्रात आपला अधिकार वापरून कार्य जर केलं तर ह्या बऱ्याच गोष्टी सुरळीत होऊ शकतात. फक्त 100 फुटाचा हा प्रॉब्लेम जर दूर झाला तर आतील आता बघा एक ॲम्ब्युलन्स पाठीमागून हॉर्न वाजवत आहे. आता ॲम्ब्युलन्सला जाण्यासाठी किती मशक्कत करावी लागत आहे. ट्रॅफिक पोलीस एकेकडच्या गाड्या थांबून त्या ॲम्ब्युलन्सला जाण्यासाठी वाट करत आहेत. त्या 2-4 गाड्या निघल्या की ॲम्ब्युलन्सला इथून वाट होईल. म्हणजे एमर्जन्सी समजा जर एखाद्या वेळेस हॉस्पिटलला जाण्याचा जो काळ आहे. सर राहुल भाऊ थोडंसं आता ही गाडी थांबवा, ती ॲम्ब्युलन्स जाईपर्यंत, ॲम्ब्युलन्स जाईपर्यंत ती गाडी थांबून घ्या. हां, त्या गाड्याला थांबवा आता थोडीशी, ॲम्ब्युलन्स गेली की मग इकडची ट्रॅफिक सोडा. तर हॉस्पिटलच्या ॲम्ब्युलन्सला सुद्धा कधी कधी अशा प्रकारचा सामना करावा लागतो. अनेकदा डाव्या मार्गाने किंवा बायपासनं गेलेलेच सर्वांसाठी सुविधायुक्त होते. लवकरात लवकर ह्या समस्याचा निपटारा होणार आहे. थांबा हो, ते ॲम्ब्युलन्स जाऊ द्या, ॲम्ब्युलन्स जाऊस तर थांबता नाही. हां, मोठी गाडी ॲम्ब्युलन्स जाईपर्यंत थांबा. खूप मोठी मशक्कत करावी लागत आहे ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी. अलीकडे दाब रे, रॉंग साईड टाकू नका त्याला, गाडी इकडे अलीकडे दाबायची, दाब इकडे अलीकडे, आणि इथंच थांबव, पुढं नको नेऊ.